विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईव्ह चंगड या लोकप्रिय युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा या विजयाचे श्रेय कुणाला देणार आहात सगळ्यात प्रथम भाऊ काय सांगा या विजयाचे श्रेय आमची लाडकी बहीण आमचे लाडके भाऊजी आमचे सर्व युवा आणि आमचे सर्व शेतकरी कुटुंब आणि सर्व पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे सगळे स कार्यकर्ते सक्रियपणाने आणि ना आदरणीय अण्णा अण्णांचं कुटुंब आणि आमचे सगळेच कार्यकर्ते सहकारी जेव्हाचं राहण केलं आणि ही लढाई त्या आपल्या नेत्यांची नव्हती ही लढाई जनतेने आता ही लढाई होती पण या नेत्याला आमचं मी श्रेय देणार नाही खरं सगळ्या तळागाळातून सगळे कुटुंबाच्या म्हणजे गावाच्या गावात निर्णय घेतला की आता बदल हवाय घरांशा थांबवा आणि सामान्य कुटुंबातले शेतकरी मुलगा आमदार होतोय तर करण्यासाठी त्यांनी हातात घेतली लढाई आहे आणि लढाईमध्ये अख्खे मुंबईकर पुणेकर रायगड ठाणा आणि और गोवेकर आणि जेणेकरून जे बाहेर गुजरातमधून काय दिल्लीवरून पण सर्व आले आणि सगळ्यात म्हणजे एक आनंदाची गोष्ट म्हणजे की देशाच्या राजकारणामध्ये आज पहिल्यांदा जय जवान जे किसान जो आपण लालपूर शास्त्रांची घोषणा केली होती त्या घोषणेच्या आधारावरती आपण ते एक संघ राहिलो आणि आज संघपरी परिवार आपला पूर्ण सेना सेना परिवार पूर्ण एकजुटीने ताकदीने काम करत राहिला आणि गावागावात त्यांची एकजूट दिसली आणि त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी आमचे कार्यकर्ते सर्व सगळे त्यांच्यावर काम करा आणि एकजूट म्हणून आम्ही हा सगळ्यांचा विषय सगळ्यांची भेट आहे शिवा भाऊंना देवा भाऊंचा फोन आला होता का ना? शिवा भाऊंना देवा भाऊंचा फोन आला होता का नाही आला नाही अजून अजून आल्यानंतर मी आता आताच हे झालं आहे आता बार पडल्यानंतर आपल्याला बघेल काय कसं हा राष्ट्रवादीचा बाले किल्ला आहे आता तुम्ही मोडून काढलेला आहे तुम्ही अपक्ष आहात तुम्हाला पाठ तुमची तरी इच्छा भाजपमध्ये तर पुढची रणनीती कशी असते नाही आमच्या रक्ता रक्त भाजपमय आहे यामध्ये काय विषय नाही आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा हा विषय आहे आणि कार्यकर्ते आपला पुढे भविष्यात एक संघ राहायचा आहे आणि आपल्याला माहिती आहे पन्नास वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी आश्वासन देतात आणि घोषणा करतात आणि काही कामच नाही तर साधा उदाहरण तुम्हाला म्हटलं की आदरणीय आमचे चंद्र तालुक्याचे भाग्य होतात ते आज पद्मोहन पाटील साहेबांच्या नंतर एक विकास कामं म्हणणार धरणं आणि तलाव झालं असते तर आमच्याकडे आम्हाला भयानक परिस्थिती आली असते आणि आमचा तालुका मागास ठेवला तर आज मी तुम्हाला सांगतो हा विकासाच्या बाबतीत आज केंद्रातली सत्ता आज राज्यातली सत्ता आणि चंद्राची सत्ता ही जनतेची सत्ता आहे सगळे जनतेचे प्रत्येक कार्यकर्ता आमदारकाच्या भूमिकेमध्ये आहेत मी फक्त आमदारला फक्त एक लेबल असेल तर प्रत्येक कार्यकर्ता आमदारकीच्या भूमिकेमध्ये खूप खुशी आहेत आणि त्या ताकदीने सर्व मतदारसंघामधला पिंजून काढायचं आहे आणि सगळी कामं करायची आहेत पहिला तर पहिला रोजगार आता मला अर्जंटली हा रोजगार एक दोन महिन्यामध्ये रोजगार मिळावा घ्यायचा आहे त्या माध्यमातून वीस पंचवीस हजार जेवढा होईल तेवढा आपण एक शंभर एक कंपन्या घेऊन आणि आदरणीय सरकारच्या माध्यमातून एक मोठा मेळावा घेऊन तो एक संपवायचा आहे आपण घोषणा केली होती की जानेवारी महिन्यामध्ये मुलींच्या आणि मुलांचे शाळेचे आणि कॉलेजच्या बसेस आपला तो पण वाटा आज मिलिटरी सर्व देश सेवा बदलून आल्यानंतर आज तेन खासदार घेतला मी एवढं चांगलं काम करतो तर बाबा आम्ही पण याच्यात सहभागी होतो म्हटले आज तेन खासदार घेतले तो विषय आत्ता जानेवारी महिन्यामध्ये जे बोललो ते आपण करून दाखवतो आज आमचे गड किल्ल्यामधून पाच पाच किलोमीटर ज्या महिन्या महिन्यामार्गा मुली आमच्या था ताणून येतात विद्यार्थी येतात त्यांची ते विठोपणा थांबेल आणि ही सुरुवात करतो भाऊ आता वरती महायुतीचं सरकार आलंय तर काय विजन आणि काय उद्दिष्ट तुम्ही चाललंय पुढे आपल्याला जे जे आपण जे मी पुस्तक प्रकाशन केले त्यामध्ये कुठलंही पद नसते वेळी तेव्हा मी एकशे तीन कोटीचा विकास निधी आणू शकतो आणि तीनशे दहा गावापैकी एकशे पन्नास गावात विकास निधी आणू शकतो आणि त्याचबरोबर चौदाशे कोटीचा विकास निधी काजूपुढे जाणू शकतो तर आता काय आता सगळ्यांनी जनतेने पद दिलेलं आहे आणि जनते म्हणत आहे त्यांच्या मनातला मना विकास आपला करून को दाखवायचा आहे आता वरती कुठलं पद मिळण्याची शक्यता आहे का आपण भारतीय जनता पक्षामध्ये एक लक्षात घ्या अपेक्षा व्यक्त केला की काय भेटत नाही आणि अपेक्षा नसल्या की मग ते शोधून शोधून देतात पक्षामध्ये समाधान आहे मी एक पक्षाचे कार्यकर्ता म्हणून आदरणीय वरिष्ठ काय घेतील त्याच्यामध्ये निर्णय घेतील भाऊ चंदगडला मंत्रिपदाची आम्हाला वाटते असं पक्षश्रेष्ठी निर्णय घेतले अवलंबून ना आता अण्णांच्या नंतर आमच्या एक मंत्रीपद नाही भेटलं तर आपल्याला खंत येते कारण पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील आपण याच्यामध्ये योग्य नाहीये ठीक आहे